आवाज कसला
कळणार तुला भाव माझ्या मनातला कधी. असं इकडून क्लिअर येते. कळणार तुला. आज चंद्र आहे काय? आज नाईट नाही ना, आज चंद्र आहे.
पौर्णिमा आहे ना? पौर्णिमा
कळणार तुला भाव माझ्या मनातला. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा वगैरे झाला का? लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. चॅनलवरती जाऊन नक्कीच व्हिडिओ पहा, छान छान असे कॉमेडी व्हिडिओ आहेत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम सर्वांना. नमस्कार मित्रांनो, सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो आणि छान छान व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन पहा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि एक आज सकाळी सकाळी आपल्या बाबतीत एक गोष्ट घडली, तीच आपण लाईव्हला शेअर करणार आहोत. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल का काय आहे म्हणून. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. मी थोड्याच वेळात सांगणार आहे काय झालं ते, कारण खूप अशा घटना घडतात, त्याच्यापासून आपल्याला सावधगिरी बाळगली पाहिजे. भरपूर म्हणजे असे फेक कॉलर, ट्रू कॉलर येत असतात, तर त्याच्यापासून सावधगिरी कशी बाळगायची, नक्कीच सावध राहिलं पाहिजे, नाहीतर आपल्या बाबतीत काही होऊ शकतं. आज सकाळचाच किस्सा आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
छान छान कॉमेंट्स करत चला मित्रांनो. कॉमेडी चॅनल आहे, छान छान असे व्हिडिओ असतात. आणि आज जे घडलं ते खरंच थोडक्यामध्ये वाचलो असं समजायला लागेल. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. खूप अशी सकाळी सकाळी खराब अशी घटना घडली आणि ट्रू कॉलर जे असे फ्रॉड कॉलर येतात त्यांचा कॉल आला होता. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सर्वांनी त्या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे मित्रांनो, कारण अशी गोष्ट कुणाबरोबर पण घडू शकते. असे फ्रॉड कॉलर कुणालाही कॉल करू शकतात. नक्कीच त्यांच्यापासून सावध राहा, सावधगिरी बाळगा, कारण फ्रॉड कॉलर लोकांचा खूप सुळसुळाट सुटलेला आहे. त्यांचं कामच ते असतं का कुणालाही कॉल करून कसं आपल्याला त्यांचे पैसे झालं वगैरे सगळं कसे हडप करता येतील, ते त्यांचं ते ध्येय असतं, टार्गेट असतं. तर नक्कीच सर्वांनी काळजी घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. तर आजचा सकाळचाच विषय आहे मित्रांनो, सकाळचाच विषय आहे. सकाळी सकाळी आपण आंघोळ वगैरे केली आणि ना कामाला जायची तयारी चालू होती. आंघोळ वगैरे केली आणि सकाळी नाश्ता करायला बसलो, तेवढ्यात मला एक कॉल आला. तर अनकोन नंबर होता मित्रांनो. कॉल आला आणि कॉल आल्यानंतर सरळ ती व्यक्ती मला बोलायला लागली का आपने मेरे को पहचाना, हॅलो. तर मैं भी हॅलो बोला, मी पण हॅलो बोललो. तर तिकडून मला प्रत्युत्तर मी बोललो कोण आहे? तर तिकडून हिंदीमध्ये बोलण्यात आलं का क्या भाई बस का मेरे को पहचाना नहीं क्या? बोला आवाज़ तो पहचान जैसा लगता है लेकिन मैं पहचाना नहीं. बस का साथ में काम किया, ये किया, वो किया, आप भूल गया क्या करके? मैं तो बोला आवाज पहचान जैसा लगता है लेकिन पता नहीं लगता है. आशिष दादा नमस्कार, नमस्कार. आशिष दादा तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नमस्कार दादा, लाईक डन. आशुताई नमस्कार, आशुताई बसलेले आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि आशिष दादा सकाळी सकाळी आपल्या बाबतीत एक किस्सा घडला, तो मी शेअर करत आहे लाईव्हला. राणी कुमारी ताई नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार राणीताई. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सकाळी सकाळी कॉल आला, मी कॉल उचलला, हॅलो बोललो. तिकडून पण हॅलो बोलण्यात आलं आणि बोलले मी विचारलं कोण आहे, तर तिकडून हिंदीमध्ये बोलण्यात आलं का बस का भाई भूल गया क्या, पहचाना नहीं क्या? बोला कौन बात कर रहा है, कौन बात कर रहा है बोलेगा तो बस का हम लोग साथ में काम किया, ये किया, वो किया. अभी मेरा साथ बहुत आदमी लोग काम करता है, तो मैं सोचा कोई होगा करके. और मेरे को एक हमारा नज़दीक एक आदमी रहता है, उसका नाम लेके मैं बोला, हमारा इधर एक नज़दीक आदमी रहता है, उसका नाम लेके मैं बोला, वो आप है क्या करके?
बारीक कर. एक.
हाँ हाँ हाँ, मैं वही हूँ वही हूँ. तो मैं बोला, तर मी बोललो काय काम आहे? तर मेरा एक छोटा सा काम है, मेरा मोबाइल का सर्वर डाउन है, मैं आपको अमाउंट भेजता हूँ और वो अमाउंट अमाउंट मेरे को आप दूसरा नंबर पे भेज दो. इतना बोल के फोन कट किया. फोन ठेवला. त्याच्यानंतर फोन ठेवल्यानंतर मी म्हटलं थोडं डाऊट आला, असं कसं कोणी डायरेक्टली हे करू शकतं. आणि सेम आमच्या गाववाल्यांच्या बरोबर पण सेम असाच किस्सा झाला होता, म्हणून मी त्यांना लगेच कॉल केला. गाववाले असं असं झालंय आणि एक आदमीचा मला फोन आला होता, एका माणसाचा मला फोन आला होता आणि ती व्यक्ती असं असं म्हणत होती. तर 4-5 सेकंड सोडून लगेच मला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट झाले असे टेक्स्ट मेसेज आला. म्हटले असं कसं काय होऊ शकतं, का कोणी लगेच कसं काय आपल्याला लगेच अकाउंटला 25,000 रुपये टाकू शकतो? आणि दोनदा मेसेज आला 25-25 हजाराचा. म्हटलं नक्की काहीतरी गडबड दिसते. आणि तेच मी लगेच गाववाल्यांना कॉल केला, असं असं आहे. तर त्यांच्याबरोबर बोलत होतो, तेच मला लगेच त्याचा कॉल, त्या व्यक्तीचा कॉल आला. का कॉल येत होता का कॉल त्याच्यासाठीच आला असेल का मी तुम्हाला पैसे पाठवलेत असं. आणि त्या एकच्या म्हणजे जर मी काही मोबाईलमध्ये काय फोनपेचं म्हणा, गुगल पेचं काय ओपन वगैरे केलं असतं तर माझं पूर्ण अकाउंट खाली झालं असतं. तर असे काही फ्रॉड कॉलर आहेत, सर्वांना लुटत असतात, लुबाडीत असतात. तर नक्कीच त्यांच्यापासून सावध राहा मित्रांनो. खरंच सकाळी खूप अशी सकाळी सकाळी वाईट घटना घडली आणि त्याच्यातून खरंच वाचलो पण आणि शिकायला पण भेटलं, कारण असे कोणीही कॉल करू शकतात आणि असं समोरच्या व्यक्तीला असं दाखवतात का खरंच आपल्या ओळखीचा माणूस आहे असं बोलणं येतं. आणि काय होतं, आपण पहिल्यांदा काय बोलतो, अरे यार नाही ओळखलं तुला, असं झालं तसं झालं. मग त्याच्यातून मग ते समोरचा असं बोलतो का अरे बस का, आपण पहिलं हे करत होतो ते करत होतो. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण सकाळी घडलेला जो किस्सा आहे, सकाळी घडलेली जी घटना आहे ती तुमच्याबरोबर शेअर करत आहे. राणीताई जाऊ द्या दादा, मला ओळखलं का तुम्ही? मी तुम्हाला रक्षाबंधनचा व्हिडिओ टाकायला लावला होता. हो हो ताई, तुम्हाला ओळखलं ताई, तुम्हाला कसं नाही ओळखणार राणीताई, तुम्हाला कसं का नाही ओळखणार. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान छान अशी कॉमेडी व्हिडिओ असतात.
सुरेखा आगाव काकड, सुरेखाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आणि सुरेखाताई तुम्ही thanks पाठवलं कशासाठी? नक्कीच महाराष्ट्र मराठी जोडी आहे मित्रांनो, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. आणि खरंच सर्व ताईदादांना माझं एकच सांगणं आहे, नक्कीच अशा फ्रॉड कॉलरपासून सावध राहा. आपल्याला शब्दांमध्ये भाळवलं जातं, बोललं जातं, गोड गोड बोललं जातं आणि ट्रू कॉलरवर कुणाचे नंबर भेटतात, आपली नावं पण भेटतात, त्याच्यातून ते नंबर घेतात आणि बरोबर आपल्याला कॉल करून असं दाखवलं जातं रक्षाबंधन.
खाना नहीं हो गया खाना बना के रखा।
ओके ओके सुरेखाताई धन्यवाद धन्यवाद, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. राणीताई मी व्हिडिओ म्हणून टाकायला लावला होता दादा की मला भाऊ नाही, मी कधी आईकडे जात नाही. ओके ओके ताईसाहेब, राणीताई धन्यवाद धन्यवाद. तुम्ही पण आमच्या ताईसाहेबच आहात, असं नका समजू का तुम्हाला भाऊ नाही म्हणून. तर नक्कीच आपण तुमचा भाऊच आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि नक्कीच तुमचंही चॅनल असेल तर मित्रांनो नक्कीच सांगा. ए फोन येतोय इधर आराध्या. सर्वांनी कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मी हसतो तुम्ही हसा. आणि हसायच्या नादात नक्कीच रडायची वेळ आली होती सकाळी, कारण खूप अशी वाईट घटना घडता घडता वाचली मित्रांनो. कारण खरंच जर त्या काळामध्ये जर मी काही इकडचं तिकडचं काही हे केलं असतं ना, नक्कीच सगळं माझं सगळं डाटा वगैरे म्हणा, बँक बॅलन्स म्हणा, सगळा काही गमावून बसलो असतो. आणि चुकी नसताना, ते पण चुकी नसताना, तर नक्कीच मला सांगणं असं सर्वांना सांगणं आहे, नक्कीच सावध राहा मित्रांनो, कारण असे ट्रू कॉलर येत राहतात, फोन वगैरे येत राहतात. नक्कीच अशा सावधगिरी बाळगा. आणि खरंच मला आज जो अनुभव आला ना, खरंच हादरवून टाकणारा होता, कारण भरपूर असे ट्रू कॉलरवरती कॉल येत राहतात, फ्रॉड कॉल येत राहतात. नक्कीच सर्वांनी काळजी घ्या मित्रांनो. आपल्या लाईव्हला मला हेच शेअर करायचं होतं, कारण भरपूर जण असे मेहनत नकोय, मेहनत नकोय, फक्त इकडचं तिकडचं लुबाडून कसं आपल्याला जगता येईल हे लोक पाहतात. त्याच्यासाठी सर्वांनी काळजी घ्या. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि कॉमेडी चॅनल आहे, महाराष्ट्र मराठी जोडी आहे. काय हे सुरेखाताई मेसेज काय करता काही समजतच नाही. काय म्हणायचं आहे तुम्हाला नक्कीच सांगा. काय हे, काय हे म्हणजे मी काय बोलतोय ते विचारायचंय का तुम्हाला? सुरेखाताई मी काय बोलतोय ते विचारायचं आहे का? आणि नक्कीच लाईव्हला लाईक नसेल केलं आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी काय बोलतोय ते बोलायचं आहे का तुम्हाला, काय आहे म्हणून?
इनके पापा को भी आता है
नक्कीच सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
फ्रॉड
छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मी हसतो तुम्ही हसा.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शुभ सायंकाळ सर्वांना. सायंकाळची वेळ झालेली आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. आज पाऊस कमी आहे मित्रांनो आणि उद्या आपल्या गणपती बाप्पाला 8-9 दिवस 10 दिवस कंप्लीट होत आहेत आहे आणि गणपती बाप्पाचं विसर्जन आहे मित्रांनो. 8-10 दिवस कसे गेले काही समजलंच नाही. कॉमेंट्स करत चला सर्वांनी, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती, नक्कीच जाऊन पहा आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सुरेखाताई बोला. तुमची कॉमेंट्स काही समजली नाही. सर्वांनीच कॉमेंट्स करत चला आणि नक्कीच अशा फ्रॉड कॉलरपासून मित्रांनो सावध राहा, कारण सकाळी जे घडलं खूप विचित्र होतं. कारण आपल्याला बरोबर त्यांच्या शब्दामध्ये हे करून घेतात आणि खरंच आपल्याला पण असं वाटतं नक्कीच हां का कोणतरी आहे, म्हणजे आपल्या जवळच्या माणसाने कॉल केलाय, हे केलाय, ते केलाय. तर खरंच तुम्हाला एक मनापासून विनंती आहे सर्वांना, सावधगिरी बाळगा, कारण हे करतात ते फक्त पैशासाठी करतात, याच्यासाठी विचार नाही करत का समोरचा व्यक्ती कसा आहे काय आहे ते. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. सर्वांना स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. शुभ सायंकाळ. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. हाय ताई दादा, श्री स्वामी समर्थ. राधे राधे. तनुताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि गेले का घरी? घरून गेले का? गेले का घरी? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आणि ताई काय चाललंय? जेवण वगैरे झालं का बनवून? जेवण वगैरे बनवून झालं का? आणि तनुताई आज सकाळी सकाळी तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल. हो म्हणतात, सकाळी सकाळी खूप आपल्याबरोबर विचित्र अशी घटना घडली. थंबनेलवरून समजलंच असेल तुम्हाला. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मी हसतो, तुम्हीही हसा. हसता हसता सकाळी रडायची वेळ आली होती. सर्वांनीच कॉमेंट्स करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुमची ताई दिसते का समोर? पिल्लाला घेऊन बसली. हो काय झालं दादा? अहो तनुताई सकाळी सकाळी काय झालं, ड्युटीला जायच्या मध्ये आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे करायला बसलो आणि सकाळी सकाळी मला एका अनकोन नंबरवरून कॉल आला. कॉल आला तर विचारलं गेलं, मी विचारलं हॅलो कोण बोलतंय? तर तिकडून हिंदीमध्ये बोलण्यात आलं, अरे बस का यार, ओळखलं नाही का? आपण एकत्र काम केलं आणि तू लगेच विसरला, असं केलं. अरे म्हटलं कोण बोलतंय? तर नाव सांगितलंच नाही, फक्त बस का असं झालं तसं झालं. आणि त्याच्यातून माझ्या तोंडातून चुकून एक नाव गेलं, मला आवाज जरा ओळखीचा वाटला म्हणून म्हटलं अरे तू आहे का तो? म्हणजे अमक्या अमक्याचं नाव घेतलं आणि तू आहे का तो असं म्हटलं. हा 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 तोच तोच. आणि हा म्हणलं, मग म्हटलं बोल.
तर म्हणतो, अरे माझं एक छोटं काम आहे, माझ्या मोबाईलचं सर्व्हर डाऊन आहे, तर तू काय कर, मी तुला अमाऊंट पाठवतो आणि तू आहे ना ती दुसऱ्या नंबरवरती पाठवून दे. एवढं बोलून कट केला. मी हो नाही म्हणायच्या आधीच फोन कट केला. तर मग काय झालं, मला थोडंसं डाऊट आला आणि मला लगेच 4-5 सेकंदामध्ये एकामागे एक 25-25 हजाराचे 2 टेक्स्ट मेसेज आले. आता टेक्स्ट मेसेज कधी आपण
उसका सामने नहीं दिख मोबाइल.
इधर आपण जर कधीही कोणाला फोन पे वगैरे केलं, काही केलं, तर टेक्स्ट मेसेजमध्ये मेसेज येत नाही. तर मला थोडा डाऊट झाला, म्हणून आपले एक युट्यूबर दादा आहेत गाववाले, म्हणून मी त्यांना कॉल केला, कारण त्यांच्या बाबतीत पण 8, 10, 15 दिवशी 15 दिवसापूर्वी असं झालेलं. नंतर तो व्यक्ती लगेच मला कॉल करायला लागला. तर मी फोन रिसीव्ह नाही केला. मला समजलं का नक्की हा फ्रॉड कॉलर आहे म्हणून. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी कॉलच नाही केला. आता जर एखादा व्यक्ती जर आपल्याला 25-25 हजार रुपये पाठवत असेल, तर तो आपल्याला किती वेळा कॉल करेल? त्यांनी एकदा कॉल केला, त्याला समजलं का याला समजलंय, म्हणून त्यांनी त्याच्यानंतर फोनच नाही केला. आणि त्या काळामध्ये जर मी त्याचा फोन उचलून जर आपण हा जर ते बॅलन्स आलाय का नाही ते चेक नाही करण्यासाठी फोनपेमध्ये जाऊन UPI code वगैरे हे केलं असतं, तर काही होऊ शकलं असतं. कारण हे फ्रॉड कॉलर लोकांचं सांगता नाही येत. तर असा किस्सा झाला तनुताई सकाळी सकाळी, आणि खरंच खूप सकाळी वाचलो म्हणायला लागेल, कारण ह्या लोकांचं सांगता नाही येतो काय करतील ते. त्याच्यासाठीच आजचं थंबनेल बनवलेलं सावधान म्हणून, या फ्रॉड कॉलरपासून सावधान राहा. आणि असे कॉल कुणाला येऊ शकतात. आपले जवळचे नातेवाईक बोलतात, तुमचे दाजी बोलतोय, हे बोलतोय, ते बोलतोय, लांबचा पाहुणा बोलतोय, असं हे करून आपल्याला बरोबर त्यांच्या शब्दामध्ये फसवलं जातं आणि आपल्यालाही ते खरं वाटतं का असं असं आहे म्हणून. लाईक डन केलं तनुताई, धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. हो, खूप फसवतात ताई. हो हो, सकाळी सकाळी अहो काय सांगता, सकाळी सकाळी कॉल असा आला आणि डोकं बंद पडलं, काय करावं काही समजत नव्हतं. पण नक्कीच आपल्याला आपले यूट्यूबवरती गावले तुषारदादा आहे, त्यांना त्यांच्या 15 दिवसापूर्वी असा त्यांनी एक व्हिडिओ शेअर केला होता यूट्यूबवरती.
15 नाही, 8च दिवस झाले.
8च दिवस झाले. तर त्यांनी हा यूट्यूबवरती व्हिडिओ शेअर केला होता, तो पाहून मला थोडंसं ट्यूब पेटली का नक्कीच ट्रू फ्रॉड कॉलर आहे म्हणून. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि समोर पाहू शकता तुमची ताई बाळ घेऊन बसले.
दिसते का तनुताई? तनुताई दिसते का तुमची ताई? सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. कुठे आहात, कुठे आहात दादा? ताई कर्नाटकला आहे आम्ही. हाय ताई, ए ताई, तनुताई हाय करतात.
हाय हाय ताई, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
ऐकलं का? कर्नाटकला आहे ताई.
ताई, शेजारच्या दीदीचं बाळ आहे, ती चपात्या बनवते तेव्हा घेऊन बसले जरा. माझा स्वयंपाक झाला ना, म्हणून ते बाळाला घेऊन बसले.
सर्वांनी कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, नाहीतर तुम्ही म्हणशाल ताईला बाळ झालं कधी. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती. बरं बरं ओके, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगत चला मित्रांनो. आणि आज पण आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. बोला बोला, आणि कुठून आपली लाईव्ह पाहताय तेही सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सायंकाळ. सायंकाळ म्हणायला लागेल, संध्याकाळ म्हणायला लागेल, कारण 8 वाजायला आलेत. काय आणि बाकी बरं आहे का तनुताई? घरचे सगळे बरे आहेत का? कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओही पहा, कसे वाटतात तेही सांगत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बोला बोला, कमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचंच मित्रांनो चॅनलवरती स्वागत आहे. आणि नक्कीच आपल्या जे फ्रॉड कॉलर येतात त्यांच्यापासून सावध राहा, कारण त्यांची अशी मित्रांनो टोळीच असती, याला फसवणं त्याला फसवणं त्यांचं चालूच असतं. तनुताई चिकूचं झाड पाहू शकता, हे बिल्डिंग आहे आणि चिक्कूचं झाड पूर्ण एवढं मोठं चिक्कूचं झाड आहे पूर्ण. आणि वर्षभर याला चिक्कू येतात, वर्षभर याला चिक्कू येतात. खूप मोठं चिक्कूचं झाड आहे आणि खूप असे गोड चिक्कू आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसेही वाटतात तेही सांगत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून येऊ. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून येऊ. तुझं आवडतं गाणं कोणतं बाब्या? यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. 12 16 गवळ जनारी, त्या नटूनी चालल्या यमुने बाजारी. 12 16 गवळ जनारी, त्या नटूनी चालल्या यमुने बाजारी. त्यांनी मारला खडा माझा फोडला डेरा, त्यांनी मारला खडा माझा फोडला डेरा, त्यांनी फोडिल्या गागरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
ते मला बघितलं ना?
यमुनेच्या तीरी काल पाहिला रे, कान वाजवी तो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
हाताचं वांगलं हातात. हाताचं वांगलं.
कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागतम स्वागतम सुस्वागतम सर्वांना. सर्वांचं चॅनलवरती, आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मी हसतो, तुम्ही हसा. नक्कीच कॉमेडी चॅनल आहे, छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात. महाराष्ट्रीयन मराठी जोडी आहे. मी मराठी, माय मराठी गर्व आहे मला मराठी असल्याचा. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा मित्रांनो, कसे असतात तेही सांगत चला. आणि नक्कीच या महाराष्ट्रीयन मराठी जोडीला सपोर्ट राहू द्या. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बोल ना, बोल ना. पापा पापा कुठे आहे पापा?
स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. हे काय होतंय? गाणं नाही आवडत तुला?
झोपायचं झोपायचं नाही आता, झोपेतून उठले मी.
कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. आणि छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ये.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. सीसीवाल्यानो खाली आणि कॉमेंट्स करत चला.
म्हणा गं जरा गाणं एखादं.
निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बाब्याला का ग झोप येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप, निंबोनीच्या झाडा चिक्कूच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
मुन्नी उधर है, मुन्नी इकडे आहे. गाणे म्हणतात. बाबाचा लाडू हा.
लय भारी गाणं आहे तो जुना.
हा, आमच्या बाब्याला रोज म्हणायला लागतं तेव्हा झोपतो तो.
अरे बापरे.
अजून म्हणावं लागतं त्याला.
हा, ते एक आणि अजून कोणतं बाबू?
हा.
लहानपणात बोलत होतो काय ते गाणे?
कोण कोण?
आणि दुसरं एक गाणं, एक होती चिमणी गोजिरवाणी, एक होती चिमणी गोजिरवाणी,
हा?
पंखा खाली घेऊन आई, पंखा खाली.
हो, बाबाला लागतं.